ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
मुख्यमंत्री होण्यासाठी अघोरी पूजा केली जाते, एखाद्या मंत्र्यानं केलं तर एवढं गांभीर्यानं का घेताय? भरत गोगावले यांच्या प्रश्नावरून जयंत पाटलांचा टोला. ठाकरेंच्या शिवसेनेच्या दोन माजी नगरसेवकांचा भाजपामध्ये प्रवेश. माजी नगरसेविका आकांक्षा शेटे, ईश्वर तायडे यांचा भाजपमध्ये प्रवेश. परप्रांतीयांना महाराष्ट्रात मराठी सक्ती करण्याऐवजी मराठी लोकांना हिंदी सक्ती करत आहेत. हिंदी सक्तीविरोधात दादरमध्ये मनसेची बॅनरबाजी. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार राजू खरे यांच्याकडून जाहिरातीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हाचा वापर. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सोलापूरचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष उमेश पाटलांचं अभिनंदन करताना घड्याळ चिन्हाचा वापर. हगवणे जेसीबी गैरव्यवहार प्रकरणातील चारही तोतया वसुली अधिकाऱ्यांना जामीन मंजूर. राजगुरुनगर न्यायालयाचा निर्णय. सांगलीच्या मिरजमध्ये जादू टोण्याचा प्रकार समोर. वाढदिवसाच्या बॅनरखाली कापडात बांधलेली गाठोडी आढळली. गाठोड्यामध्ये जादूटोणा केलेलं साहित्य, तर 3 दिवस वेगवेगळी गाठोडी सापडली. चंद्रपूरमध्ये पाऊस लांबल्यानं केवळ 49,000 हेक्टरवरच पेरण्या. मृग नक्षत्रामध्ये पाऊस लांबल्यानं पेरण्या खोळंबल्या, शेतकरी चिंतेत. गडचिरोली जिल्ह्यातील 4 वन विभागामध्ये सागवान लाकडाची लिलाव प्रक्रिया रखडली. कोट्यवधी रुपयांच्या सागवान लाकडांचं नुकसान. सांगलीमध्ये कोयना आणि चांदोली पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस. कृष्णा नदीची पाणी पातळी 16 फुटांवर, अनेक शेतामध्ये पाणी साचलं. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. भीमाशंकर जवळच्या कोंढवळ धबधबा ओसंडून वाहण्यास सुरुवात. धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी. मुसळधार पावसामुळे सह्याद्रीमध्ये सर्वत्र हिरवळ.